हेडलाईन्स नंतर अतिशय महत्त्वाची बातमी आहे. दिशा सालियान मृत्यू प्रकरणी ही मोठी अपडेट आहे. दिशा सालियान मृत्यू प्रकरणी नव्यानं चौकशीची मागणी करण्यात आलेली आहे. दिशाच्या वडिलांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल करत या संदर्भातली मागणी केली आहे. सामूहिक बलात्कार करून हत्या केल्याचा त्यांचा आरोप आहे. दरम्यान दिशा सालियान प्रकरणावरती नितेश राणेंनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
मी ह्या विषयावर अतिशय स्पष्ट भूमिका मांडलेली आहे की दिशा सालियानचा मर्डर झालेला होता आणि मर्डरमध्ये जे जे नावं आज त्याच्या वडिलांनी घेतलेली आहेत ती सगळीची सगळी नावं मी पहिल्या दिवसापासून घेत होतो. मी पहिल्या दिवसापासून बोलत होतो की आदित्य ठाकरेचे तुम्ही 8 जूनचे मोबाईल टॉवर लोकेशन तपासा, तिकडल्या वॉचमॅनचं काय झालं, तिच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टचं काय झालं, या सगळ्या पहिल्या दिवसापासून मी तेच तेच मुद्दे मांडत होतो. आज तिच्या वडिलांनी क्रिमिनल ॲफिडेव्हिट पिटिशन केलेली आहे. त्याप्रमाणे त्यांनी सत्य बाहेर सांगितलेलं आहे. कुठल्या पद्धतीने तेव्हाच्या सीएम मुख्यमंत्र्यांच्या मुलाला वाचवण्यासाठी काय काय करण्यात आलं याची स्पष्ट भूमिका आता दिशा सालियानच्या वडिलांनीच सांगितलेलं आहे. आता आमच्यावर खोटारडेपणाचा आरोप करणारे, आदित्य ठाकरेला वाचवणारे आता काय बोलणार, आता कुठल्या तोंडाने थोबाड उघडणार आणि काय जो स्पष्टीकरण देणार, कसं त्याला लपवणार? अन्य लोकांना वर बलात्काराचा आरोप करणारे, अन्य लोकांना खुनाचा आरोप करणारे, अहो तुमच्या कलानगरमध्ये सर्वात मोठा शक्ती कपूर बसलेला आहे, त्याला पहिला आवरा पहिलं, त्याला काहीतरी, त्याला पहिलं एक आता त्याला कळेल चौकशी काय असतात, पोलीस इन्क्वायरी काय असते. एका बिचारी साधी मुलीला जी आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुंबईला आलेली, त्या लोकांना यांनी सामूहिक बलात्कार करून तिचा हत्या केला असा आरोप आता थेट तिच्या वडिलांनी केलेला आहे. आता आदित्य ठाकरेंनी थोबाड उघडावं, सत्य सांगावं, तुमची हिंमत असेल तर आज पण तू सत्य सांगण्याची हिंमत त्यांनी करावं असं मी मागणी करेन.
सर, तेव्हा गृह खातं हे राष्ट्रवादीकडे होतं, शरद पवारांकडे. त्यांच्याकडे देखील या प्रकारे सगळ्या प्रकरणात दाबण्याची सुई जाऊ शकते. याबद्दल तुमचं काय मत?
याबद्दल स्पष्टीकरण त्यांनी दिलं पाहिजे ना. पण मुख्यमंत्री कोण होतं? उद्धव ठाकरे होता. उद्धव ठाकरे स्वतः होते. स्वतःच्या मुलाला वाचवण्यासाठी त्यांनी काय काय केलं हे वारंवार मी सांगत आलेलो आहे. सीसीटीव्ही कॅमेरे कसे गायब केले, मस्टरचे पानं कशी फाडली, वॉचमॅनला कसं गायब केलं, झोमॅटोचा डिलिव्हरी बॉय मग कुठे गेला, तर रोहन रायचं आता काय, हे सगळे विषय मी पहिल्या दिवसापासून बोलत आलेलो. आता सत्य बाहेर येणार आहे.
Aditya Thackerayची अटक.
हे गोऱ्या गोमटा चेहऱ्याच्या मागे कोण मोठा एक बलात्कारी लपलेला आहे ना, आता जनतेला कळणार आहे. आणि हा विषय इथपर्यंत थांबणार नाहीये. पुढे जाऊन या केसमध्ये लहान मुलांचा काय रोल आहे हा पण आता टप्प्याटप्प्या, हे पण आता टप्प्याटप्प्याने बाहेर येणार आहे. हे तो फिर सुरुवात आहे, पिक्चर अभी बाकी आहे.
नाही, यामध्ये या याचिकेमध्ये मागणी करण्यात आलेली आहे की समीर वानखेडे सारखा एखादा असा अधिकारी असावा तो संपूर्ण प्रकरणाची योग्य पद्धतीने चौकशी करेल.
हा ठीक आहे ना, तसा तर निर्णय कोर्ट माननीय न्यायालय घेईल, त्याच्यावर मी भाष्य करणं चुकीचं आहे, पण माननीय न्यायालय घेईल.
या याचिकेत अजून एक उल्लेख करण्यात आलेला आहे की नितेश राणेंना, नारायण राणेंना अटक करण्यात आली, काही पत्रकारांना अटक करण्यात आली आणि त्या सगळ्यामध्ये त्या अटेम्प्टमुळे हे सगळे अटेम्प्ट हे आदित्य ठाकरेंना वाचवण्याचे प्रयत्न होते असं खुद्द दिशा सालियन यांच्या वडिलांच्या पिटिशनमध्ये म्हटलंय.
बघा, सत्यमेव जयते. तुम्ही खोटं जास्त वेळ लपवू शकत नाही. स्वतःचे वडील मुख्यमंत्री होते म्हणून तुम्ही राज्यभर फिरून बलात्कार करत बसाल, महिलांवर अत्याचार करत बसाल, तुम्ही कुठल्या तोंडाने तुम्ही या सगळ्या गोष्टी करताय, थोबाड उघडते दुसऱ्यांवर आरोप करताय. तात्काळ आदित्य ठाकरेंनी राजीनामा दिला पाहिजे. हा फार गंभीर आरोप आहे. एका लोकप्रतिनिधीवर अगर अशा पद्धतीचा आरोप होत असेल तर त्यांनी तात्काळ त्याच्या आमदारकीचा राजीनामा दिला पाहिजे आणि चौकशीच्या समोर गेला पाहिजे. तू अगर काही केलं नसेल तर चौकशीच्या समोर जा, चौकशी होऊन दे आणि मग लोकांना कळून दे ना, दूध का दूध पाणी का पाणी.
तर दिशा सालियान मृत्यू प्रकरणामध्ये 5 वर्षांनंतर मोठी अपडेट समोर आलेली आहे. दिशा सालियानच्या वडिलांनीच आता या संदर्भात हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे आणि पुन्हा एकदा या प्रकरणाची चौकशी केली जावी अशी मागणी केलेली आहे. यासोबतच आदित्य ठाकरेंवर त्यांनी गंभीर आरोप पुन्हा एकदा केलेले आहेत. याआधी सुद्धा या प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे यांचं नाव घेतलं गेलेलं होतं, मात्र आता थेट दिशाच्याच वडिलांनी या संदर्भातली याचिका हायकोर्टात दाखल करत पुन्हा एकदा चौकशीची मागणी केलेली आहे. विशेष म्हणजे या प्रकरणामध्ये अर्णब गोस्वामी, नितेश राणे यांनी जे आरोप केलेले होते त्यामध्ये तथ्य होतं असं सुद्धा म्हटलं जात आहे. दिशा सालियान मृत्यू प्रकरणामध्ये समीर वानखेडेंसारख्या अधिकाऱ्याकडून तपास करावा अशा दिशाच्या वडिलांची मागणी आणि या संदर्भातली याचिका त्यांनी दाखल केलेली आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतो. 2020 सालचं हे प्रकरण, दिशाच्या मृत्यू प्रकरणाला आता नवीन वळण लागलेलं आहे. 5 वर्षांनंतर दिशाच्या वडिलांनी पुन्हा एकदा चौकशीची मागणी केलेली आहे. या संदर्भात हायकोर्टात याचिका त्यांनी दाखल केलेली आहे. दिशाचे वडील सतीश सालियान यांनी या संदर्भातली याचिका दाखल करत माझ्या मुलीची आत्महत्या नसून हत्या असल्याचं म्हटलेलं आहे.